विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीसाठी डोकेदुखी ठरू शकते. ठाकरे गटाकडे असलेल्या जागेवर काँग्रेसकडून दावा सांगितला जातोय. यावर शिवसेनेचे उबाठा गटाचे भास्कर जाधव यांनी शिर्डीत चांगलंच सुनावलं. जाधव उद्धव ठाकरेमुळे काँग्रेसचे खासदार निवडून आले याचं भान ठेवा अशा शब्दात राज्यातील काँग्रेस नेत्यांना सुनावलं. शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव यांनी वाढदिवसानिमित्त साईबाबांचं दर्शन घेतलं. दर्शनानंतर माध्यमांशी संवाद साधताना यावेळी त्यांनी नाव न घेता राणे पितापुत्राचा समाचार घेतलाय. ते म्हणाले की चंगू मंगू दीडफुटे शहाणे हे मला आव्हान देतात, मी निवडून येईल, काळजी करू नका असा विश्वास व्यक्त केला आहे.
सुद्धा त्यांना सुद्धा न सोडणारा हा तुम्हाला देवेंद्र फडणवीस पाहिजे की उद्धव ठाकरे पाहिजे हे ठरवणारे ते शब्द आहेत. आणि म्हणून हे महाराष्ट्रानं ठरवायचं आहे की उद्धव साहेबांचं राजकारण महाराष्ट्राला टिकवायचं का देवेंद्र फडणवीसचं टिकवायचं महाराष्ट्राला.
उद्धव साहेबांचं जे आव्हान आहे ते त्यांनी स्वीकारलेलं आहे. त्यांनी सांगितलं, मी कोणाच्या शेपटीवर पाय देत नाही, मात्र दिल्यानंतर सोडत नाही.
असं आहे की देवेंद्र फडणवीस बोलतात एक आणि करतात वेगळं. त्यांचा खरा तो साळसूत चेहरा आहे ना, त्या चेहऱ्याच्या पाठीमागेचा लपवलेला दुष्ट भाव आता संपूर्ण लोकांना कळलाय. त्यांच्या पक्षातल्या लोकांना कळलाय, विरोधी पक्षातल्या लोकांना कळलाय, महाराष्ट्रातल्या विविध पक्षातल्या लोकांना कळलेला आहे. तो जो चेहरा आहे ना, हा चेहरा फक्त साळसूतपणाचा आव आणणारा, दिखावा करणारा तो चेहरा आहे. परंतु खऱ्या अर्थानं सत्तेचा दुरुपयोग करून सूड कसा विरोधकांचा घेता येईल, विरोधी पक्ष कसे फोडता येईल, विरोधी पक्ष कसे संपवता येईल आणि मीच कसा महाराष्ट्रामध्ये एकटा राहीन, हे अतिशय त्यांचं असलेलं विकृत स्वप्न दाखवणारा तो चेहरा आहे. परंतु महाराष्ट्रानं आता हा चेहरा नाकारलेला आहे.
मराठा
मुंबई
सर
समाजाचं
मुंबईतल्या जागांचं वाटप सध्या सुरू आहे, जागा वाटपाचा विषय सुरू आहे.
काँग्रेसनं
का तुम्हाला काय वाटतं की हे सगळे मोठमोठे कोण जे चंगू मंगू मोठमोठे डरकाळ्या फोडणारे दीड फुटे दीड शाणे हे मला आव्हान देतात म्हणून मी निवडून येईन, काळजी करू नका.
सर, सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, ज्या पद्धतीनं आता राजकारण बघताय तुम्ही, टीव्हीवर दंड थोपटण्याची भाषा, पाय तोडण्याची भाषा, ही अ, जी जनता आहे त्यांनी काय संदेश घ्यावा यातून?
नातू नातूंनी पण जोर लावला आहे.
म्हणूनच सांगितलं की महाराष्ट्राची जी उच्च संस्कृती होती, उच्च परंपरा होती, एक वैचारिक बैठक होती, ही बैठक देवेंद्र फडणवीसांनी विस्कटलेली आहे, मोडीत काढलेली आहे. तुम्ही लक्षात घ्या, पूर्वीचं राजकारण बघा आणि आताचं राजकारण बघा. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला, त्याबद्दल लोकांनी लोकसभेमध्ये त्यांना धडा शिकवला आणि त्यांचे खासदार सगळ्यात कमी निवडून आणले. पण त्यातून ते काही धडा शिकलेले नाहीत. परवांच्या झालेल्या विधानसभे परिषदेच्या निवडणुकीमध्ये, विधान परिषदेच्या त्यांनी आमदार वीस फोडले हे घमेंडीनं सांगितलं. म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेनं त्यांना इशारा देऊन सुद्धा त्यांची घमेंड आणि अहंकार कमी झालेला नाही. आणि वरती काय सांगायचं की उद्धव साहेबांना इथं अमित शहानी येऊन सांगायचं, देशाच्या गृहमंत्र्यांनी सांगायचं की उद्धव साहेब ठाकरे हे औरंगजेब फॅ फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत.
देवेंद्र फडणवीसांनी काय सांगायचं की विरोधकांना रस्त्यावर ठोकून काढा. अरे तुम्ही देशाचे आणि राज्याचे गृहमंत्री आहात, तुम्ही लोकांच्या जीविताचं रक्षण करायचं. त्यांच्या मंत्रिमंडळातले छगन भुजबळ हे कोणाच्या इशारानं? मी तर सांगतो देवेंद्र फडणवीसच्या इशारानं. एका बाजूला ओबीसीला चितवतायत, ओबीसीला त्या ठिकाणी जाणीवपूर्वक ओबीसीनी मराठा लढा उभा करण्याचा प्रयत्न हा सरकारमधले दोन मंत्री यांना पुढं करून त्यांच्या पाठीमागं कोण अनाजी पंत आहे, तो अनाजी पंत सगळा हा खेळ खेळतोय असं माझं म्हणणं आहे.
सर, रामदास भाई कदम काल म्हणाले की उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरे सोनिया गांधींचे आणि शरद पवारांचे तळवे चाटतात. काय काय म्हणतात तुम्ही?
काय चालतात
तळवे चाटतात म्हणून
तळवे तळवे
असं कोण म्हणतं?
रामदास कदम म्हटले.
रामदास कदम चाटायला होते का तिथं? कधी रामदास कदम कधी चाटायला गेले होते? रामदास कदम उद्धव ठाकरेंची चाटून चाटून आता त्यांच्या विरोधात बोलायला लागले. धन्यवाद. परंतु तुम्हाला गंमत सांगतो की मी माझ्या आयुष्यामध्ये एकूण आठ निवडणुका लढवल्या आणि आठी निवडणुकांमध्ये ज्या वेळेला कोणी प्रत्येक वेळी एक कोण आहे रे रमेश, ज्या वेळेला कोणी माझ्या विरोधात उभा राहायचा राहिला तर पुढच्या निवडणुकीला तो माझा प्रचारक होतो. असं आठी निवडणुकांमध्ये घडलंय. जो जो माझ्या विरोधात निवडणूक लढवतो पुढच्या वेळेला माझ्या विरोधात माझा तो प्रचारक होतो, माझा सहकारी होतो. राजकारणामध्ये टोकाची कटुता मी कधी ठेवत नाही, वैयक्तिक कधीच कोणावर मी टीका टिप्पणी करत नाही, धोरणात्मक आणि आपल्या भूमिकेमध्ये मी कधीच कोणाशी तडजोड करत नाही. आणि म्हणून इथं जे आपण सगळे बघताय ते सगळे पक्षीय हे अनेक वर्षांचे माझे मित्र आहेत आणि म्हणून मी ज्या ज्या वेळेला इथे येतो त्या त्या वेळेला त्याच प्रेमाने ते येतात.
आपण आपण कटुता ठेवत नाही, मात्र आज जर बघितलं तर फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये कटो टोकाची कटुता असल्याचं दिसून येत आहे.
खरं सांगायला गेलं तर काल उद्धव साहेबांचं जे भाषण झालं ते भाषण पुऱ्या महाराष्ट्राला आणि पर्यायानं देशाला विचार करायला लावणारं भाषण आहे. कारण उद्धव साहेबांची यापूर्वीची जर भाषणं बघितली तर इतकं चिडून रागावून निर्वाणीचं निकराचं आणि आर आर या पारच्या लढाईचं भाषण उद्धव साहेबांनी यापूर्वी कधी केलेलं नाही. परंतु या वेळेला त्यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनाच ललकारलेला आहे. शेवटी माणूस किती सहन करणार? देवेंद्र फडणवीसांना या महाराष्ट्रानं पाच वर्ष मुख्यमंत्रीपद दिलं आणि त्या मुख्यमंत्री पदाचा वापर करून तुम्ही लोकांची लोकप्रियता मिळवून आपलं राजकारण स्थिर करायला पाहिजे होतं, राजकारण अधिक मजबूत करायला पाहिजे होतं आणि लॉंग लाईफ करायला पाहिजे होतं. पण त्याच्याऐवजी कमी वेळामध्ये आपल्या मित्रांना, विरोधकांना, स्वपक्षीयांना जो संपवण्याचा सपाटा देवेंद्र फडणवीसांना लावला होता त्यातलाच एक भाग आदित्य ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे यांच्या बाबतीत देवेंद्र फडणवीसांनी जो केला होता आणि त्याबद्दल उद्धव साहेबांनी अत्यंत निकराचा लढा पुकारलेला ही वस्तुस्थिती आहे.
जे आव्हान दिलं होतं.
सर, उद्धव ठाकरे म्हणतात उद्धव ठाकरे म्हणतात अ, मी राहील किंवा फडणवीस राहील, तुम्हाला काय वाटतं कोण राहील?
महाराष्ट्रानं विचार करायचा आहे की राजकारणामध्ये आता कोणाला ठेवायचं. यापूर्वी सुद्धा अनेक पक्षाचे अनेक लोक महाराष्ट्रात राजकारण करून गेले, परंतु इतकी महाराष्ट्राची राजकीय संस्कृती जेवढी देवेंद्र फडणवीसांनी संपवली, खराब केली, नासवली आणि देवेंद्र फडणवीसांनी जे सुडाचं राजकारण केलं असं राजकारण यापूर्वी कधीही कुणीही केलेलं नव्हतं, हे लक्षात घ्या. आणि म्हणून महाराष्ट्राची संस्कृती टिकवायची की न टिकवायची हा विचार आता महाराष्ट्रातल्या जनतेने करायचा आहे. आणि म्हणून एक प्रकारे उद्धव साहेबांनी हेच महाराष्ट्राला साथ घालून सांगितलेलं आहे, एक तर मी शांत संयमी, कोणाबद्दलही सुडानं न वागणारा माणूस मी, हा मी तुम्हाला पाहिजे की देवेंद्र फडणवीस सारखा खुनशी राजकारणी, सुडानं वागणारा, सत्तेचा दुरुपयोग करणारा आणि हा उपयोग करत असताना मित्रांना सुद्धा न सोडणारा, विरोधी पक्षाच्या लोकांना न सोडणारा आणि स्वपक्षातल्या लोकांना सुद्धा त्यांना सुद्धा न सोडणारा, हा तुम्हाला देवेंद्र फडणवीस पाहिजे की उद्धव ठाकरे पाहिजे, हे ठरवणारे ते शब्द आहेत.
Loknayak news.